आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आज निश्चित झाला होता, परंतु रमेश चेन्निथलाजींनी सांगितल्याप्रमाणे एअरपोर्टवर काही तांत्रिक अडचणीमुळे विमान उड्डाण घेऊ शकलं नाही. त्यामुळे उद्या सकाळी ते येत आहेत आणि उद्या सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरणाचा कार्यक्रम आम्ही सकाळी दहा वाजता घेतोय. आजचा वेळ उद्यावर गेलाय फक्त, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण हे शंभर टक्के राहुलजींच्याच हस्ते होणार हे मला मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगायचं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झाल्यानंतर इथून आम्ही शाहू समाधी स्थळाला जाऊ. शाहू समाधी स्थळावरून आम्ही संविधान संमेलनला जाऊ. संविधान संमेलनमध्ये तास दीड तास जो पूर्वीचा कार्यक्रम राहुलजींचा ठरला होता तो होईल आणि मग ते टेक ऑफ.